नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे सध्या इतका माल विक्रीसाठी आहे. पाहताय मित्रांनो, <clears throat> मधले हे दोन आदत आहेत, हे दोन दात चार दातमध्ये आहेत आणि पलीकडचे सहा सहा दातावर आहेत. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. किमती ह्या फोन केल्यावर सांगितल्या जाते व मेसेज केल्यावर सांगितल्या जाते. तुम्हाला जी जोडी पास असेल तिचा स्क्रीनशॉट टाकू शकता. स्क्रीनशॉट टाकल्यानंतर तुम्हाला किंमत सांगितल्या जाईल. पाहताय मित्रांनो, नंबर 1ची जोडी, ही नंबर 2ची जोडी आणि ती 3 नंबरची जोडी. सर्व माल विक्रीस आहे. चालू आहेत मित्रांनो कामा मला गाडी फिडेल सगळ्याला चालू आहेत. हे धरलेले नाहीत अजून, पलीकडचे चालू आहेत. चार चार आहेत का?